नाश्त्याला काहीतरी झटपट तयार होणारा पदार्थ हवा असेल तर आज आपण नाश्त्यासाठी जाळीदार असा रव्याचा ढोकळा तयार करणार आहोत. बऱ्याचदा रव्याचा ढोकळा तयार केल्यानंतर तो भरपूर असा कोरडा होतो, त्यामुळे खाताना घशाला अडकतो, त्याचबरोबर जाळीदार होत नाही, घट्ट असा तयार होतो. सिट्रिक ॲसिड व सोडा न वापरता इथे आपण ढोकळा तयार करणार आहोत. रव्याचा ढोकळा तयार करत असताना दहीचं प्रमाण कमी झालं तरीही ढोकळा खूप कोरडा होतो, तर दह्याचं प्रमाण किती वापरायला हवं ते सुद्धा आज आपण पाहणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप रव्याचा ढोकळा तयार करायला सुरुवात करूया. रव्याचा ढोकळा तयार करण्यासाठी इथे मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. रवा पूर्णपणे वरपर्यंत भरून घ्यायचा आहे. ढोकळ्यासाठीचं मिश्रण तयार करूया. त्यासाठी रवा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यातच आपण एक कप रव्यासाठी बरोबर एक कप दही घ्यायचा आहे. बऱ्याचदा रव्यापेक्षा कमी दही घेतल्यामुळे ढोकळा खूप कोरडा होतो. रव्याचा ढोकळा तयार करत असताना रव्यापेक्षा कमी दही कधीच घेऊ नका, समप्रमाणात दोन्ही तुम्हाला घ्यायचं आहे. आता इथे मी रवा आणि दही दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. आता दही किती पातळ आहे त्यानुसार तुम्हाला इथे पाण्याचं प्रमाण वापरायचं आहे. डब्बीमध्ये जी दही मिळते ती थोडी घट्ट असते आणि पॅकेटमध्ये जी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मिळते ती थोडी पातळ असते. तर इथे मी प्लास्टिकच्या पिशवीमधली दही घेतलेली आहे. हलकीशी, खूप जास्त नाही पण हलकीशी ती पातळ असते. तर त्यानुसार मला इथे पाव कपच पाणी लागलेलं आहे. म्हणजे दही मिक्स करून मी थोडंसं पाव कप इथे पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. हे पहा, इथे कन्सिस्टन्सी दिसत असेल तुम्हाला बॅटरची, अशी हवी आहे. आता वीस मिनिटसाठी हा रवा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. तर इथे मी पाणी सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. बारीक गॅस ठेवायची, तोपर्यंत पाणी सुद्धा गरम होईल. रवा भिजतंय तर आता आपण इथे ज्या भांड्यामध्ये ढोकळा वाफवणार आहोत त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. मी ॲल्युमिनियमचं भांडं घेतलेलं आहे, तुम्ही इथे कोणतंही स्टीलचं भांडं घेऊ शकता. ढोकळ्याचं पूर्ण बॅटर तयार होण्या अगोदरच आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. वेळेवर करायला जायचं नाही, कारण आपण ह्यात इनो घालणार आहोत. जर आपण वेळेवर हे सगळं करत बसलो तर इनो जे आहे ते डिॲक्टिवेट होऊन जाईल आणि ढोकळा आपला फुलणार नाही. त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस अगोदरच करून घ्यायची आहे. तर इथे वीस मिनिट नंतर पाहू शकता रवा छान फुललेला आहे. रवा भिजवणं खूप गरजेचं आहे. जर व्यवस्थित भिजवलात नाही तर ढोकळा फुलणार नाही. तर आता बॅटरची कन्सिस्टन्सी जी आहे ती परफेक्ट आहे, त्यामुळे इथे मी पाणी ॲड केलेलं नाहीये. बॅटरमध्ये मी घातलंय एक चमचा साखर, तीन क्रश केलेल्या हिरव्या मिरच्या किंवा पेस्ट घालू शकता, अर्धा इंचापेक्षा कमी आल्याचं म्हणजे पाव इंच आलं ठेचून घेतलेलं आहे किंवा पेस्ट घेऊ शकता. हे तिन्ही पदार्थ घालून चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर लेमन फ्लेवरचं इनो घ्यायचं आहे एक पॅकेट, ते घालायचं. या इनोच्या वरूनच आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घालायचा आहे. इनोच्या वरूनच हे दोन पदार्थ का घालायचे त्याचं कारण सांगते. इनोच्या वरून आपण लिंबूचा रस घातल्यामुळे इनो जे आहे ते ॲक्टिवेट होतं आणि यात बबल्स तयार होतात, त्यामुळे ढोकळा फुलण्यास मदत होते.
आणि इनोच्या वरून तेल घातल्यामुळे ह्या बॅटरमध्ये जे बबल्स तयार होतात ते पटकन डिॲक्टिवेट होत नाहीत आणि आपला ढोकळा जो आहे तो एकदम हलका फुलका होतो आणि चांगला असा फुलतो सुद्धा. तर हे दोन कारणं आहेत की इनोच्या वरून आपल्याला हे दोन पदार्थ घालायचे आहेत, म्हणजे तेल आणि लिंबाचा रस. हे सर्व पदार्थ घातल्यानंतर मी एकाच डायरेक्शनने हळूवारपणे हे मिश्रण जे आहे, हे बॅटर जे आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. जास्त जर तुम्ही पटापट मिक्स कराल तर यातले एअर बबल्स जे आहेत ते डिॲक्टिवेट होऊ शकतात, त्यामुळे हळूवारपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये हे बॅटर ओतायचं आणि वरून थोडी लाल मिरची पावडर स्प्रिंकल करायची. तर ही प्रोसेस आपल्याला पटापट करायचं आहे, म्हणजे इनो मिक्स केल्यानंतर जास्त वेळ आपल्याला हे मिश्रण बाहेर ठेवायचं नाहीये. हळूवारपणे मिक्स करून लगेच भांड्यामध्ये घालून वाफवायला ठेवून द्यायचं. ज्या भांड्यात पाणी गरम करायला ठेवलं त्यातच मी एक छोटासा स्टीलचा स्टँड ठेवलाय, त्याच्यावरून हे भांडं ठेवायचं आणि वरून प्लेट झाकण ठेवून आणि त्यानंतर पुन्हा वरून झाकण द्यायचं. प्लेट का झाकण द्यायचं त्या भांड्यावरून, कारण वाफेचं पाणी जे आहे त्या ढोकळ्याच्या मिश्रणामध्ये जास्त पडायला नको त्यासाठी. आता इथे थोडं जर कुठे गॅप असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने ते बंद करायचं आहे, वाफ बाहेर यायला नको, नाहीतर ढोकळा जो आहे ते व्यवस्थित फुलणार नाही. झाकण जराही न उघडता मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिटसाठी ढोकळा वाफवून घेऊया. पंधरा मिनिट नंतरच मी झाकण उघडलेलं आहे. जर अधूनमधून उघडत राहिलो तर त्यातली स्टीम निघून जाईल आणि ढोकळा फुलणार नाही. पाहू शकता आधी जे मिश्रण होतं त्यापेक्षा बराच ढोकळा जो आहे तो फुललेला आहे. तर इथे टूथपिकने चेक करायचं किंवा मग अशा सुरीने चेक करायचं, हे मिश्रण जराही सुरीला किंवा टूथपिकला लागत नाहीये, म्हणजे ढोकळा पूर्णपणे वाफवून तयार झालेला आहे. ढोकळ्याला छान जाळी आलेली आहे, जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. असाच ढोकळा तयार व्हायला हवाय. तर आता हा ढोकळा जो आहे तो मी पूर्णपणे थंड करून घेणार आहे. जर तुम्हाला ढोकळा कच्चा वाटत असेल तर अजून पाच मिनिटसाठी वाफवून घ्यायचं. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत तडका तयार करून घेऊया. तर एका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक चमचा राई घालायची. राई चांगली तडतडू द्यायची. इथे मी एक चमचा राईचं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे एक टेबलस्पून, कारण ढोकळ्यामध्ये राईची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. राईचं प्रमाण जास्त ठेवा. इथे चार मिरच्या मधून मी चिरून घातल्या, सात आठ कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा हिंग आणि त्याचबरोबर एक चमचा एक मोठा चमचा सफेद तीळ घातले. हे सर्व असे मिक्स करून घेऊया. तीळ पटकन करपू शकतात, त्यामुळे लगेचच आपल्याला ह्यात घालायचं आहे पाव कप पाणी. तीळ सुरुवातीला घालायचे नाही, मिरची कढीपत्ता चांगले फ्राय झाले की त्यानंतर शेवटला तीळ घालायचे, नाहीतर ते पटकन करपू शकतात. एक चमचा साखर घालून मिक्स करून घेऊया आणि एक ते दीड मिनिटसाठी याला उकळू देऊया. बऱ्याचदा रव्याच्या ढोकळ्यामध्ये पाणी घातलं जात नाही, पण मी इथे तडक्यामध्ये पाणी घातले, त्याने रव्याचा ढोकळा जो आहे ना मऊसूत लागतो, जास्त असं कोरडा होत नाही. असाही दह्याचं प्रमाण आपण योग्य घातलेलं आहे, त्यामुळे कोरडा होत नाही. तरीसुद्धा अजून मऊ ढोकळा होण्यासाठी मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे.
आता एक ते दीड मिनिट हे पाणी चांगलं उकळलं की गॅस बंद करायची आणि शेवटला आपल्याला अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. हे पाणी उकळत उकळत असताना आपल्याला बिलकुल लिंबाचा रस घालायचा नाहीये, नाहीतर या तडक्याची चव जी आहे ती कडवट होऊ शकते. तडका तयार झालेला आहे. आता मी कोमट करायला ठेवून देणार आहे. थोड्या वेळानंतर ढोकळासुद्धा आपला पूर्णपणे थंड झाला आहे. तर इथे मी स्पॅच्युल्याच्या मदतीने हा ढोकळा काढलेला आहे. सिलिकॉनचा स्पॅच्युला घ्यायचा, त्याने काय होतं, ढोकळ्याच्या कडा वेगळ्या करत असताना पटकन कुठूनही ढोकळा कापला जात नाही मधूनच. सुरीने हळवारपणे कडा वेगळा केला तर ढोकळा बरोबर अख्खाच्या अख्खा निघतो, कुठूनही कापला जात नाही. तर तुमच्यावर आहे. तर इथे पाहू शकता एकदम इझिली हा ढोकळा जो आहे तो डिमोल्ड झालेला आहे आणि एकदम मऊसूत आणि जाळीदार तयार झालेला आहे. खाताना तुम्हाला जराही कोरडा लागणार नाही. तयार केलेला तडका कोमट झालेला आहे, तर कोमट असतानाच आपल्याला घालायचा आहे. हलकं गरम असलं तरीही चालेल, कारण ह्या तडक्यामध्ये असलेलं साखरेचं पाणी जे असतं ते हलकं गरम किंवा कोमट असताना घातलं की ते पटकन ढोकळ्यामध्ये मुरतं, असं बाहेर पडत नाही. आणि जर पूर्णपणे थंड आपण तडका याच्यात घातला तर पटकन ते मुरलं जात नाही. ढोकळा इथे मी सुरीच्या मदतीने कापून घेतलेला आहे आणि थोडी वरून कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे. एकदम मऊसूत पाहू शकता, एकदम मऊ आणि जाळीदार फुललेला ढोकळा आपला तयार झालेला आहे. असा ढोकळा जर नाश्त्यामध्ये एकदा बनवून खाल्ला तर पुन्हा पुन्हा बनवून खाल. योग्य प्रमाण आणि योग्य पद्धत वापरून रव्याचा ढोकळा तयार केला तर कधीच ढोकळा चुकणार नाही. रेसिपी ट्राय करा आणि कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत.